ती म्हटली, काय झालं, काय केलं माणसांनी तुम्हाला? अरे त्याने मला सरपंचच केलं नाही. त्याने जर मला सरपंच केलं असतं ना, अख्खं गाव बदललं असतं म्हणे गाव. नुसतं सरपंचच नाही बरं का, मला आमदार जर केलं असतं ना, अगं तालुका बदलला असता तालुका. जर मला खासदार केलं असता तर जिल्हा बदलला असता जिल्हा. अरे अरे ऐक ना, तू फक्त जिल्हा घेऊन बसू नको. मला जर मुख्यमंत्री केलं असतं ना, मी राजा बदलला असतो राजा. हा तुझा मालिक आहे, राजावरच थांबणार नाही आपण. जर आपल्याला पंतप्रधान केलं असतं ना, अख्खा देश बदलला असतो मला देश. बिचारी उठली, हातामध्ये फुकारी घेतली, जी माग सरकली. बिचारा आपला म्हणला, अरे हिचं काय धोरण आहे? ही म्हणाली, अरे पिस्तुल्या, तू निघला गावापासून देश बदलायला, अरे तू धोतर म्हणून महा परकर घातलाय तो पहिल्यांदा बदल, महा परकर पहिल्यांदा काढतो. या पेदाड्याची दर सांगाव तेवढी कमीच आहे.